गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन. ट्रकच्या धडकेत महिला ठार. छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर मंगरुळ फाटानजीकची घटना. पाठीमागून आलेल्या ट्रकने दुचाकीला दिलेल्या धडकेत उषा गणेश धुमाळ, वयवर्षे 34, राहणार भवन, तालुका सिल्लोड ही महिला ठार झाली. ही घटना छत्रपती संभाजीनगरच्या जळगाव महामार्गावर मंगरुळ फाट्यानजीक बुधवार रोजी दुपारी 1च्या सुमारास घडली. या घटनेत महिलेचा पती बालंबाल वाचला. दोघेही पती पत्नी नातेवाईकांना भेटून दुचाकी सिल्लोडकडे येत असताना पाठीमागून येणाऱ्या GJ 31 T 2470 या ट्रकने दुचाकीला जोराची धडक दिली. या घटनेत उषा गणेश धुमाळ या गंभीर जखमी झाल्या. नागरिकांनी उपजिल्हा रुग्णालय सिल्लोड येथे दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले, तर महिलेचा पती या घटनेत बालंबाल वाचला. या प्रकरणी सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Police head constable Sachin Kale, Sanjay Aage तपास करत आहेत. गाव दर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजी.